दादा, धामचा उद्देश एवढाच आहे, खूप छोट्या वेळात सांगतो, कारण की पितृ लोकांना जेवू घालून लवकर रवाना करायचं आहे. दोन वाजेच्या आत, अडीच वाजेच्या आत ते गेले पाहिजे. खूप कमी याच्यात या धामचा उद्देश सांगतो की ज्या लोकांनी खूप बाजार मांडून ठेवलेला आहे आणि माझ्या गोरगरीब जनतेचं जे खूप नुकसान होतं, भगवंताच्या नावासोबत त्या माणसाला जुळून देणे, ईश्वरावर त्याची श्रद्धा टाकणे, आपल्याला ज्यांनी ही शेती दिलेली त्या माणसाचा अनुभव सांगतो की त्यांच्या मुलाचं ऑपरेशन करता एवढी गाठ झालेली होती आणि उद्या ऑपरेशनला न्यायचं तर ते कोणीतरी माझा सांगितलं आणि त्याने आमोण्याला ते आले. आमोल्याला आल्यानंतर त्यांना सांगितलं तुम्ही ऑपरेशन करू नका, गाठ पूर्ण बरी होईल. आज त्यांनी ही जमीन आपल्याला दिली, परत त्या पोराला गाठ उठली नाही, ऑपरेशन झालं नाही, ती गाठ तीन दिवसात त्याची जशीच तशी दबली होती. हा कोणता चमत्कार? ही एक ईश्वराच्या नावाची बुटी आहे. जशी विठ्ठल नाव घेतल्यानंतर प्रत्येकाचं रोम रोम जागृत होतं, तसं प्रत्येक कोणीही कोणत्याही देवाचं नाव घ्यावं त्याची ती शक्ती जागृत होती. आणि फक्त विचाराची दशा आणि दिशा बदलली तर पूर्णतः तुम्ही चांगल्या दिशेला जाता. हे म्हणून आमच्याकडून एक संकल्प आम्ही करून घेतो, ती संकल्प शक्ती त्याला रोज करून घ्यायला लावतो. एकवीस माळेचा जप त्याच्याकडून रोज करून घेतो, ॲटोमॅटिक तो माणूस बरा. ही इथली आता मी सर्व पितृ अमावस्या निमित्त रमेश महाराज आले, बाबाजी आले, नंतर योगेश दादा हे स्वतःचा परिचय स्वतः देतील आणि त्याचं औक्षण करण्यासाठी मी दादांना बोलवतो. आले ते पहिल्यांदा आपल्याकडे, त्याचं औक्षण करून घ्या एकदा. अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन आदेश,
अलख अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन आदेश. अलख निरंजन अलख निरंजन आदेश.
अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन आदेश,
अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन आदेश.
अलख निरंजन
अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजना दे.
अलक निरंजन अलक निरंजन अलक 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 निरंजना दे.
अलक निरंजन अलक निरंजन अलक
निरंजन अलक निरंजन
ताट घ्या ते, ताट घ्या.
निरंजना दे.
अलक निरंजन.
निरंजन अलक निरंजन अलक निरंजन आदि.
अलक.
अलक. ओम शिव ओम स्वस्ति नवीन्द्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न विशो विश्ववेदाः स्वस्ति
गोरक्ष
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो
न.
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
बृहस्पतिर्दधातु.